दोघांना एबी फॉर्म दिला जातो दोघा दोघांना एबी फॉर्म मिळणं आणि जिल्हा जिल्हाध्यक्ष ज्यांना नकार दिला होता म्हणजे ज्यांचं पत्र रद्द करण्यासाठी सांगितलं होतं वेळेच्या कारणामुळे त्यांचाच अर्ज जो आहे तो स्वीकारला गेला बाकीच्या जे आहेत ते अर्ज जिल्हाध्यक्षाने जे सांगितलं तेच घडलेलं आहे त्यामुळे तुम्हाला फार चिंता करायचं काय काम आहे महापालिकेचा घटनेचा कधी निवडला जाणार आणि पुण्यामध्ये कारण का मुंबईमध्ये घटनेचा निवडल्यामुळे महापौर निवडणूक लांबडीवर पडते काय म्हणलं मुंबईचं काय म्हणतात गटनेता निवड केल्यामुळं पदाची निवड लांबणीवर सोलापूरचा गटनेता कधी निवडला जाणार आणि काय वगैरे सोलापूरच्या निवडीची प्रक्रिया चालू आहे सोलापूर शहराचा गटनेता लवकरच निवडला जाईल त्यामुळं कुठलीही महापौर निवडीची प्रक्रिया लांबणार नाही जे टाईमलाईन निवडणूक आयोग ठरवून देईल महापौर निवडीचं त्या टाइम मध्ये महापौर निवड होईल आणि सोलापूर शहराला एक चांगला महापौर देण्याचा प्रयत्न आम्ही करू आमच्याकडे खूप चेहरे आहेत की ज्यांच्यामध्ये प्रचंड क्षमता काम करण्याची आहे आणि तो आमच्या आव्हान आहे की यातल्या एका मजबूत चेहऱ्याला या शहराचं नेतृत्व करण्याची संधी देतो संजय राऊत असं म्हणणार राष्ट्रवादी आहेत ते एकत्र येतील आणि शरद पवार अजित पवारांचा परत महाविकास आघाडीतील असं संजय राऊत म्हणतात संजय राऊतांना अलीकडे अनेक स्वप्न पडतात त्याची पडलेली स्वप्न आहे ना खरी आता। ते आता खरीप होताना कधी दिसत नाही ठेवा विश्वास तुम्ही ठेवावा आता तुम्ही ठेवू मग भाजप कुठेतरी घराणेशाहीला पूर्वीपासून जे आहे ती टीका करत आलो की अनेक काँग्रेसच्या नेत्यांवरती भाजपने टीका केली परंतु तिचं घराणेशाही आज भाजपमध्ये दिसते अनेक ठिकाणी नेत्यांची पत्नी असतील नेत्यांच्या घरचे भाऊ असतील अशा दरात्या दरात्या दिला आता या संदर्भात तुम्हाला एक सांगेन की एखाद्या नेत्याचा नातेवाईक असला आणि तो जो पक्षाचा चांगला कार्यकर्ता असला तो पक्षासाठी संघटनेसाठी वेळ देत असेल आणि काम करत असेल अशा लोकांच्यासाठी अवश्य त्याचा विचार केला पाहिजे कुणाचा तरी मुलगा कुणाचा तरी भाऊ म्हणून तो कार्यकर्ता आहे हे विसरून चालणार नाही परंतु जर डायरेक्ट अशा काही गोष्टी असतील तर त्या थोड्याशा भारतीय जनता पक्षाच्या संहितेच्या अनुषंगाने होत नाही तर आम्ही शक्यतो प्रयत्न करतो कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा अकोला महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडी फुटलेली आहे राष्ट्रवादी शरद पवार पक्षांनी भाजपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्याच पक्षाच्या जोरावर आता भाजप तिथे सत्तेत झाला आता या संदर्भातली अधिकची माहिती मला नाही माहिती घेऊन बोलतो महापौर हे खुल्या गटासाठी आपलं आरक्षण झालेलं आहे सोलापूरचा महापौर खुल्या गटासाठी असेल किंवा आता चर्चा सुरू झाली की पुन्हा महापौर एकनिष्ठ कार्यकर्त्याला संधी मिळेल का काय विचार पक्ष करते या पातळीवर काय झालंय तुम्हाला पत्रकार बंधूना एक असं झालंय आयाराम गयाराम आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलं भारतीय जनता पक्षाची उमेदवारी स्वीकारली भारतीय जनता पक्षाचा तिकडे निवडून आला तर अशा लोकांच्या बद्दल थोडं अदबीन बोललं पाहिजे आपण प्रत्येक वेळी आपण अशा पद्धतीची भाषा वापरणे योग्य नाही तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक भाजप म्हणून आता काम केलं पाहिजे आणि आपण सुद्धा प्रश्न विचारताना थोडस साधन सुचिता ठेवून आणि लोकांचा सन्मान राहील अशा पद्धतीनं बोललं पाहिजे एक लक्षात घ्या कधी आपण या पेपरला पत्रकारता कधी कधी आपण दुसऱ्या पेपरमध्ये जाऊन पत्रकार करता त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण फुलं लक्षात ठेवल्या पाहिजेत